जीत की हार आणि हार की जीत. राजकारणात कधी कधी विजय हा मोठा असतो, तर कधी पराभव हा मनाला चटका लावणारा असतो. श्रीरामपूर नगरपालिकेत काँग्रेसने 17 प्रभागातून 20 नगरसेवकांसह स्पष्ट बहुमत मिळवून नगराध्यक्ष पदावर कब्जा केला आहे. पण थांबा, ही बातमी विजयाची नाही, तर त्या लढतींची आहे जेथे श्वास रोखून धरणाऱ्या निकालांनी अनेकांची गणिते हे बिघडवली. नमस्कार, मी जयेश सावंत आणि SNEWS MARATHI वाहिनीच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रीरामपूर निवडणुकीचा 360-डिग्री रिपोर्ट. श्रीरामपूरकरांनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या हाती सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत. काँग्रेसचे करण ससाणे 24,724 मते घेऊन नगराध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. मात्र आकडेवारीच्या या खेळात काही ठिकाणी अतिशय अतितटीच्या लढती पाहायला मिळाल्या. प्रभाग 4, 7, 9 आणि 15मध्ये अक्षरशः एक एक मतांसाठी संघर्ष झाला. जरा विचार करा, 11 मते, 29 मते किंवा 40 मते एवढ्या कमी फरकाने जेव्हा उमेदवार पडतो तेव्हा काय होत असेल? या निवडणुकीत नशीब कुणावर रुसलं हे पाहूया. सर्वात थरारक लढत झाली ती प्रभाग 11 अ मध्ये, जेथे शिंदे गटाच्या मंजुश्री मुरकुटे यांनी भाजपाच्या जयश्री करपे यांचा अवघ्या 11 मतांनी पराभव केला. प्रभाग 14 अ मध्ये संतोष कांबळे यांनी भाजपाच्या सतीश सौदागर यांचा अवघ्या 29 मतांनी पराभव केला. तर प्रभाग 10 अ मध्ये काँग्रेसच्या वैशाली पोटे यांनी भाजपाच्या चारुशीला डुंगरवाल यांना फक्त 40 मतांनी पराभव केला. प्रभाग 14 ब मध्ये उबाठा सेनेला अवघ्या 42 मतांनी पराभव स्वीकारावा लागला आणि प्रभाग 9 ब मध्ये भाजपच्या सोनाली हरकल यांना अवघ्या 49 मतांनी पराभव झाला. तसेच प्रभाग 4 ब मध्ये 70 मतांनी तर प्रभाग 7 ब मध्ये 64 मतांनी निकाल फिरला आहे.
एक दोन मतांनी होणारा पराभव जसा चटका लावणारा असतो, तसेच काही निकाल हे राजकीय दिग्गजांना धक्के देणारे ठरतात. या निवडणुकीच्या निकालात भाजपा राष्ट्रवादी युतीला सर्वात मोठा धक्का बसला तो प्रभाग क्रमांक 3मध्ये, जेथे ही निवडणूक दोन्ही पक्षांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. प्रभाग 3ची लढत ही खरं तर काटेकी टक्कर होईल असा अंदाज होता, पण निकालाने सर्वांचे आश्चर्यचकित केले. या प्रभागातून निवडणूक लढवत असलेल्या माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुराधा अधिक यांना पराभवाचा सामना करावा लागला. काँग्रेसचे उमेदवार कांचन सानप यांनी प्रतिष्ठेची लढाईत मुसंडी मारत तब्बल 1231 मते मिळवली, तर अनुराधा अधिक यांना केवळ 812 मते मिळाली. येथे काँग्रेसने 419 मतांच्या मोठ्या फरकाने विजय मिळवला. अनुराधा अधिक यांचा हा पराभव आणि काँग्रेसचा हा विजय भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीसाठी मोठं नुकसान मानलं जात आहे. आता वळूया या निवडणुकीच्या सर्वात महत्त्वाच्या विश्लेषणाकडे. श्रीरामपूरचे राजकारण नेहमी रेल्वे लाईनच्या अलीकडे आणि पलीकडे या विभागले गेले आहे. यावेळीही तसंच झालं का? नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या मतदानाचा आपण मायक्रो अभ्यास केला तर एक धक्कादायक पॅटर्न समोर येतो. रेल्वेच्या पलीकडील बाजूस म्हणजेच प्रभाग 1 ते 8 मध्ये करण ससाने यांची लाट होती. येथे त्यांना 15,106 मते मिळाली, तर भाजपाचे श्रीनिवास बिहानी 5,959 मतांवर थांबले. येथे ससानेंनी 9,000पेक्षा जास्त मतांची निर्णायक आघाडी घेतली. पण रेल्वेच्या अलीकडील बाजूला म्हणजे प्रभाग 9 ते 17मध्ये चित्र वेगळं होतं. येथे भाजपाचे श्रीनिवास बिहानी यांनी मुसंडी मारली. या भागात श्रीनिवास बिहानी यांना 11,998 मते मिळाली, जी ससाण्यांपेक्षा 9,618 मतांनी जास्त होती. बिहानींचा बालेकिल्ला असलेल्या प्रभाग 15 आणि 16 यामध्ये तर त्यांना तब्बल 3,363 मतांची आघाडी मिळाली.
या निवडणुकीत मुस्लिम बहुल भागात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा प्रभाव काहीसा जाणवला, पण शहरवासियांनी यंदा जुन्या चेहऱ्यांऐवजी नवीन आणि तरुण रक्ताला पसंती दिल्याचं स्पष्ट दिसतं. प्रभाग क्रमांक 2 ब मधून अपक्ष उमेदवार अर्जुन दाभाडे यांचा विजय असो किंवा काँग्रेसचे तरुण नगराध्यक्ष करण ससाने, श्रीरामपूरने बदलाचे संकेत दिले आहेत. विरोधकांनी प्रभाग 9 ते 17मध्ये घेतलेल्या 200पेक्षा जास्त मतांची आघाडी काँग्रेससाठी आत्मचिंतनाचा विषय ठरू शकते, तर प्रभाग 3 मधील दणदणीत विजय हा काँग्रेसला आत्मविश्वास वाढवणार आहे. श्रीरामपूरच्या या नवीन राजकीय समीकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा SNEWS MARATHI वाहिनी. नमस्कार.